ख्रिस्त आला द्वारी
तुझ्या हृदयाच्या, ख्रिस्त आला द्वारी तुझ्या हृदयाच्या, हाके लागी त्याच्या कान दे, हाके लागी त्याच्या कान दे, कान देती त्यासी बोलतो मधुर, कान देती त्यासी बोलतो मधुर, उघड सत्वर द्वार तुझे, उघड सत्वर द्वार तुझे, थकला उभा ठाकुनिया, थकला दम उभा ठाकुनिया, वाट पाहुनिया मित्रा तुझी, वाट पाहुनिया मित्रा तुझी, किती वर्ष गेली तुला पाहुनिया, किती वर्ष गेली तुला पाहुनिया, अजूनी का वाया गुंतलासी, अजूनी का वाया गुंतलासी, पातक भरणे नरकी जाशील, पातक भरणे नरकी जाशील, कसा सुटशील सांग माते, कसा सुटशील सांग माते, तारावया तुझ्या आला तुझ्या द्वारी, तारावया तुझ्या आला तुझ्या द्वारी, म्हणून माघारी म्हणून कान देई.
Thank you.
Sonali झालं? Thank you Sonali. आपल्यामध्ये पास्टर नवनाथ करांडे हे आपल्याला ते आले, लाईट आले त्यांच्याकडे, आता लाईट नव्हते. ते अकोल्याचे पास्टर आहेत आणि थोडक्यात ते आपल्याला त्यांची माहिती देतील आणि पुढे ते वचनात आपल्याला चालवतील. पास्टर नवनाथ.
Praise the Lord. I like to thank God that God gave wonderful opportunity to speak through His words. And also I thank our host, our co-host, and also I thank our Ramphali auntie, and also I thank our pastor Abhay More that they told me to take today's lesson, and so I'm here. So once again, I like to say thank you to all. Actually मी अकोला या ठिकाणी ॲज अ चर्च पास्टर म्हणून काम करतोय. 2019 मध्ये माझं स्पायसर कंप्लीट झालं आणि तेव्हापासून अकोला या ठिकाणी मी काम करत आहे. यावेळेस आपण आपल्या संदेशाला सुरुवात करण्यासाठी मी तुम्हा सर्वांना विनंती करत आहे की आपलं पवित्र बायबल उघडू आणि आपल्या पवित्र शास्त्रामधून आपण प्रेषितांचे कृत्ये याचा 9वा अध्याय 10 ते 18 वचन आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मी परत एक वेळ सांगत आहे, आपण प्रेषितांचे कृत्ये याचा 9वा अध्याय 10 ते 18 वचन आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मी तुमच्यासाठी वाचत आहे. इकडे दिमिष्कात हनन्या नावाचा कोणी एक शिष्य होता. त्याला प्रभू दृष्टांतात म्हणाला, हनन्या. त्याने म्हटले, काय प्रभू? प्रभू त्याला म्हणाला, उठून नीट नावाच्या रस्त्यावर जा आणि यहुदाच्या घरी तार्सकर शौल नावाचा मनुष्याचा शोध कर, कारण पहा तो प्रार्थना करत आहे आणि आपल्याला पुन्हा दिसावे म्हणून हनन्या नावाचा एक मनुष्य आपल्यावर हात ठेवत आहे असे त्याने पाहिले आहे. पुढे वचन असं सांगत आहे, तेव्हा हनन्याने उत्तर दिले, प्रभू, येरुशलेमेतल्या तुझ्या पवित्र जनांचे ह्या माणसाने किती वाईट केले आहे हे मी पुष्कळांकडून ऐकले आहे आणि येथेही तुझे नाव घेणाऱ्या सर्वांना बांधावे असा मुख्य याजकांपासून त्याला अधिकार मिळाला आहे. परंतु प्रभूने त्याला म्हटले, जा, कारण परराष्ट्रीय राजे व इस्रायलाची संतती याच्या समोर माझे नाव घेऊन जाण्याकरता तो माझे निवडलेले पात्र आहे आणि त्याला माझ्या नावासाठी किती दुःख सोसावे लागेल हे मी त्याला दाखवीन. तेव्हा हनन्या निघाला आणि त्या घरी गेला आणि त्याच्यावर हात ठेवून म्हणाला, शौल भाऊ, तू वाटेने येत असता ज्या प्रभूने म्हणजे येशूने तुला दर्शन दिले त्याने तुला पुन्हा दृष्टी यावी व तू पवित्र आत्म्याने परिपूर्ण व्हावेस म्हणून मला पाठवले आहे. त्याच क्षणी त्याच्या डोळ्यावरून खपल्यांसारखे काहीतरी पडले आणि त्याला दृष्टी आली आणि त्याने उठून बाप्तिस्मा घेतला. खरोखर हा आता जो दाखला मी या ठिकाणी वाचलेला आहे तो दाखला आपल्या सर्वांच्या परिचयाचा आहे. कित्येक तरी वेळा हे जे वचन आहेत ते आपल्या कानावरून गेलेले आहेत. या वचनाच्या वरती कित्येक तरी वेळा आपण आपापल्या चर्चमध्ये आपल्या पास्टरच्या कडून ऐकला असेल, पण आज परत एक वेळ हा दाखला घेऊन मी तुमच्या समोर येत आहे आणि बघू की या विशेष अशा दाखल्यातून आज देवबाप आपल्याशी काय बोलत आहे.
आपण जे 10वं वचन वाचलं त्याच्यामध्ये आपण बघितलं की या ठिकाणी जो हनन्या नावाचा देवाचा संदेष्टा आहे त्याला देवबाप सांगत आहे की तू जा आणि एक शौल नावाचा जो व्यक्ती आहे तो काय करत आहे बरं, प्रार्थना करत आहे. तर हा जो शौल होता तो नेमकं कोण होता आणि तो प्रार्थना करण्याचं काय कारण आहे बरं? तर जो हा शौल होता तो देवाच्या सर्व शिष्यांना किंवा संदेष्टांना किंवा देवाच्या लोकांना त्रास देत होता. त्याचं एकच काम होतं की या सर्व देवाच्या लोकांना पकडायचं आणि तुरुंगामध्ये टाकायचं, त्यांना त्रास द्यायचा, त्यांचा छळ करायचा. आणि हे त्याचं काम चालू असताना एकदा तो दिमिश्काच्या रोडवरून जात असताना येशू ख्रिस्ताने त्याला त्या ठिकाणी दर्शन दिलेलं आहे. आणि मग येशू ख्रिस्त त्याला बोलला की शौला शौला तू माझा छळ का करीतोस? आणि मग शौलाला त्याच्या डोळ्यासमोर काहीतरी चमकल्यासारखं झालं आणि त्याला समजलं की ज्या देवाच्या लोकांचा मी छळ करत आहे किंवा ज्या लोकांना मी उचलून तुरुंगात टाकत आहे हा त्यांचा कोण आहे बरं, देव आहे. आणि त्याच क्षणी त्याची जी दृष्टी होती ती निघून गेली आणि तो जवळजवळ 3 दिवसासाठी आंधळा झालेला आहे. आता तो आंधळा झाल्यानंतर त्याला एक गोष्ट कळाली होती की हाच खरा देव आहे आणि ह्याच देवामुळं मी काय झालेलो आहे, आंधळा झालेलो आहे. आणि तिथं त्याने पश्चाताप करून प्रार्थना करण्यास सुरुवात केली. आणि मग इकडं आपण पाहत आहोत की येशूने काय केलेलं आहे, या शौलाची भेट घेतल्यानंतर तो हनन्या नावाच्या संदेशाकडे गेलेला आहे. आणि त्या हनन्या नावाच्या संदेशाला तो सांगत आहे की तू काय कर, उठ आणि नीट नावाच्या रस्त्यानं जा आणि एका घरामध्ये एक शौल नावाचा व्यक्ती आहे, तो प्रार्थना करत आहे की त्याला परत एक वेळ दिसावं, त्याला परत एक वेळ दृष्टी यावी आणि तू त्याच्यासाठी प्रार्थना कर, म्हणजे काय होईल, त्याला दिसू लागेल. आणि मग या ठिकाणी जो यो हनन्या नावाचा संदेष्टा होता ती देवाची वाणी ऐकल्यानंतर लगेच त्याच्यावरती अंमलबजावणी न करता तो देवाला सांगत आहे, तो येशू ख्रिस्ताला सांगत आहे की हे येशू ख्रिस्ता, तुला माहित नाही काय हा शौल कोण आहे? तुला माहित नाही काय या शौल काय करत आहे, या शौलानं आतापर्यंत काय केलेलं आहे? तर हाच तो शौल आहे जो तुझ्या लोकांना त्रास देत आहे, तुझ्या शिष्यांना त्रास देत आहे. त्यांना तुरुंगात टाकण्यासाठी त्यानं मुख्य याजकांच्या कडून एक विशेष असा अधिकार घेतलेला आहे. आणि जर का तो आज आंधळा आहे तर त्याला तसंच आंधळं राहू दे, कारण जर का त्याला मी दृष्टी दिली किंवा माझ्या प्रार्थनेद्वारे जर का तू त्याला बरं केलंस तर तो परत एक वेळ तुझ्या लोकांना त्रास द्यायला काय करेल, सुरुवात करेल. आणि म्हणून हा हनन्या नावाचा संदेष्टा देवबापाला या शौलाला बरं करण्यापासून काय करत होता, रोखत होता.
पण जे देवाच्या मनामध्ये संकल्प होता त्या शौलाबद्दल, तो कदाचित त्या हनन्याला माहित नव्हता. जो देव त्या शौलाबद्दल विचार करत होता तो त्या हनन्याला माहित नव्हता. कारण यिर्मया 29:11 मध्ये परमेश्वर म्हणतो की तुमच्याविषयी माझ्या मनात जे संकल्प आहेत ते मी जाणतो. यस, देवाला माहित आहे की कुणाला कुठं ठेवायचं आहे, कोणाला किती आशीर्वाद द्यायचे आहेत. ते कदाचित आपल्याला कळत नाही, पण ते कुणाला कळत असतात बरं? देवाला कळत असतात. आणि म्हणूनच या ठिकाणी हनन्या देवबापाला सांगत आहे की तू काय करू नकोस, त्या शौलाला बरं करू नकोस. पण देव त्याला सांगत आहे की तो काय आहे बरं, माझं निवडलेलं पात्र आहे. तू उठ आणि जा आणि तू काय कर, त्या शौलासाठी प्रार्थना कर, म्हणजे तो शौल काय होईल, बरा होईल. आणि मग तो देवाचं आलेलं हे जे वचन आहे त्याला ऍक्सेप्ट करतो आणि जाऊन त्या शौलासाठी तो प्रार्थना करतो. आणि ज्या क्षणी तो त्या शौलासाठी प्रार्थना करतो त्याच क्षणी देवबाप त्या शौलाला आशीर्वाद देतो आणि त्या शौलाला काय होऊ लागतं बरं, परत एक वेळ दिसू लागतं. नक्कीच आपला देव किती महान आहे ते या उतारातून आपल्याला कळतं. कारण देवाचे जे संकल्प आहेत ते आपल्या कसे आहेत, हिताचे आहेत. देवाचं प्रेम आपल्यावरती एवढं आहे की आपलं लाल लाकेसारखं झालेलं जरी पाप असलं तरी तो बर्फासारखं काय करू शकतो, शुद्ध करू शकतो. त्याची गरज फक्त एवढीच आहे की आपण परमेश्वराकडे काय केलं पाहिजे, गेलं पाहिजे. या ठिकाणी शौल ज्यावेळेस आंधळा झाला होता त्यानं काय केलं, त्यानं 3 दिवस न काय खाता पिता फक्त आणि फक्त प्रभूची प्रार्थना केली आणि म्हणूनच येशू ख्रिस्त त्याच्यावरती काय झाला बरं, प्रसन्न झाला. आणि तसंच जर का देव आपल्यावरती प्रसन्न व्हावयाचा असेल, देवानं जर का आपल्याला आशीर्वाद द्यायचा असेल तर त्या शौलासारखंच जरी आपल्या समोर पूर्ण अंधार असला, जरी आपल्याला कुठं जावं कळत नसलं, जरी आपल्या समोर कोणताही मार्ग नसला तरी आपण केवळ प्रार्थना केली पाहिजे आणि प्रार्थनेद्वारेच देवाचे सर्व आशीर्वाद आपल्याकडे येणार आहेत. आणि यावेळेस त्या शौलानं प्रार्थना केली आणि मग लगेचच येशू ख्रिस्तानं हनन्या नावाच्या संदेशाला दर्शन देऊन त्याला सांगितलं की तू जा, त्याच्यासाठी प्रार्थना कर, म्हणजे मी त्याला काय करीन, आशीर्वाद देईन आणि त्याला सांगेन की त्यानं काय करायचं आहे. आणि मग ज्या वेळेस शौल परत एक वेळ पाहू लागला, त्याला परत एक वेळ दृष्टी आली, त्यावेळेस शौलानं काय केलं, प्रथमतः जाऊन देवाची आज्ञा पाळली. आपण जर का 18 वचन बघितलं तर त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे, तक्षणी त्याच्या डोळ्यावरून खपल्यासारखे काहीतरी पडले, त्याला दृष्टी आली आणि त्याने उठून काय घेतला बरं, बाप्तिस्मा घेतला. म्हणजे देवाचे आपल्यासाठी असणारे जे संकल्प आहेत ते आपल्या हिताचे आहेत. देव आपल्यासाठी ज्या काही गोष्टी करणार आहे त्या सगळ्या चांगल्याच करणार आहे, पण त्या सर्व गोष्टी ज्या आपल्यासाठी देवबाप चांगल्या करणार आहे ते आपण आपल्याकडे कसं ठेवतो हे कुणावरती डिपेंड आहे? पूर्णपणे आपल्यावरती डिपेंड आहे. शौलाला मिळालेला जो आशीर्वाद होता तो ठेवण्यासाठी त्याने या ठिकाणी काय केलेलं आहे? उठून बाप्तिस्मा घेतलेला आहे. म्हणजेच देवाच्या आज्ञेचं काय केलेलं आहे? पालन केलेलं आहे. आणि म्हणूनच देवबापाने त्याला आशीर्वाद दिला. आणि आज आपण आपल्या पवित्र शास्त्रामध्ये बघतोय की जर का सर्वात जास्त पुस्तकं कुणी लिहिली असतील तर ती कुणी लिहिलेली आहेत? या शौल नावाच्या व्यक्तीनं, ज्याचं रूपांतर पौलामध्ये झालं. देवाचे जे संकल्प आहेत ते आपल्यासाठी खरंच खूप हिताचे आहेत. देवानं ज्यावेळेस एदन गार्डन बनवली त्यावेळेस त्यानं तिथं आदाम आणि हवेला ठेवलं होतं, जिथं देवाची योजना त्यांच्यासाठी खूप चांगली अशी होती. पण हवेनं ठरवलं की मी काय करते, जाऊन त्या झाडाचं फळ खाते आणि त्याच्यामुळं या जगामध्ये पाप आलं आणि मग तिथून दुःखाला, मरणाला, सर्व प्रकारच्या वाईटाला सुरुवात झाली. देवाचे जे संकल्प होते ते आपल्यासाठी चांगले होते, पण ते संकल्प कशा पद्धतीने राबवायचे हे केवळ आणि केवळ आपल्यावरती डिपेंड आहे. आपण जर का देवाच्या आज्ञा पाळल्या, आपण जर का देवाच्या वचनावरती चाललो तर देव आपल्यासाठी सर्व काही चांगल्या गोष्टी करणार आहे. पण हवेनं फळ खाल्लं आणि देवाच्या असणाऱ्या सर्व आशीर्वादापासून ती काय झाली? मुकली. आणि म्हणूनच या जगामध्ये पापाला सुरुवात झाली. म्हणजे त्यांना दिलेले जे काही आशीर्वाद होते, त्यांना दिलेल्या ज्या काही सर्व सुखसोयी होत्या त्यांचा त्यांनी काय घेतला नाही? उपभोग घेतला नाही, तर देवाच्या विरुद्ध जाऊन ते पापाला बळी पडले. पण त्याच वेळेस जर का आपण योसेफाचा विचार केला तर योसेफानं मात्र काय केलेलं आहे? परमेश्वराच्या ज्या काही आज्ञा होत्या त्याचं काटेकोरपणे पालन केलेलं आहे. आपण पाहतो की योसेफ हा त्याच्या वडिलांचा एकदम आवडता पुत्र होता, पण ज्या वेळेस त्याच्या भावाने त्याला मारण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस योसेफ हा गप्प उभा राहिला, कारण त्याचा विश्वास होता की देवाचे जे संकल्प आहेत ते माझ्यासाठी कसे आहेत? हिताचे आहेत. ज्यावेळेस त्याला खड्ड्यामध्ये टाकण्यात आलं त्यावेळेस देखील तो गप्प उभा होता, कारण त्याचा विश्वास देवाच्या संकल्पावरती होता. ज्यावेळेस त्याला खड्ड्यातून बाहेर काढण्यात येऊन विकण्यात आलं आणि विकल्यानंतर त्याच्यावरती खोटा आरोप टाकून त्याला तुरुंगात टाकण्यात आलं, त्यावेळेस देखील योसेफ हा कसा उभा होता? शांत उभा होता, कारण त्याचा विश्वास होता की देव माझ्यासाठी जे संकल्प आहे तो कसा आहे? जाणून आहे. आणि म्हणूनच या सर्व गोष्टीमध्ये कसलंही पाप या योसेफाने केले नाही, तर तो फक्त आणि फक्त देवावरती डिपेंड राहिला. आणि म्हणूनच देवबापाने त्याला आशीर्वाद दिला की शेवटी तो जाऊन राजाच्या बरोबर बसला. याचाच अर्थ कधी कधी जर का आपल्या जीवनामध्ये काही वाईट होत असेल तर आपल्याला असं वाटतं की या सर्व गोष्टी माझ्यासोबत का होत आहेत. पण आज आपण या उतार्यातून एक गोष्ट शिकली पाहिजे की ती म्हणजे देवाला माहित आहे की आपल्यासाठी कोणत्या गोष्टी गरजेच्या आहेत. देवाला माहित आहे की आपल्याला कधी कोणती गोष्टी द्यायची आहे. जर का परत एक वेळा आपण आपल्या उताराकडे आलं तर या ठिकाणी हनन्याला माहिती नव्हतं की देवाची योजना या शौलासाठी काय आहे. हनन्याला माहिती नव्हतं की देव या शौलाकडून आपलं कशा पद्धतीने काम करून घेणार आहे. पण ज्यावेळेस या शौलाला देवबापाने बरं केलं, त्यावेळेस या शौलाचा पौल झाला आणि अद्भुतरित्या त्याने देवाचं काय केलेलं आहे, काम केलेलं आहे. आणि म्हणून आपण प्रत्येक वेळी देवावरती डिपेंड राहणं आणि देवाचे आशीर्वाद घेणं गरजेचं आहे. आणि ज्या वेळेस देव ते आशीर्वाद देईल, ते आशीर्वाद आपण टिकवून ठेवायचं की नाही ठेवायचं हे पूर्णपणे आपल्यावरती डिपेंड आहे. आणि ते आशीर्वाद जर का आपल्याला टिकवून ठेवायचे असतील तर आपल्याकडे फक्त एकच मार्ग आहे आणि तो मार्ग म्हणजे देवाचं भय आणि देवाच्या आज्ञापालनानं. जर का ते आशीर्वाद आपल्याला असं वाटतं की ते सदोदित आपल्यासोबत राहावेत, तर आपण काय केलं पाहिजे, देवाच्या आज्ञेचं पालन केलं पाहिजे. या ठिकाणी शौलाला दृष्टी आल्या आल्या त्यानं उठून बाप्तिस्मा घेतला, म्हणजेच त्यानं काय केलं, देवाच्या आज्ञेचं पालन केलं. जर का आपण अब्राहमाचा विचार केला तर अब्राहमाला देवबापाने सांगितलं होतं की तू तुझा एकुलता एक पुत्र घे आणि त्याला काय कर, माझ्यासाठी अर्पण कर. आणि लगेच अब्राहम घेऊन काय केला बरं, स्वतःच्या मुलाला अर्पण करण्यासाठी गेला आणि म्हणूनच त्याला विश्वासाचा बाप अशी ही पदवी मिळाली. पण हीच आज्ञा देवबापानं कुणाला दिली होती, हवेला दिली होती. पण हवेनं मात्र त्या आज्ञेचं पालन केलं नाही. तर हवेला काय करावं लागलं, सर्व प्रकारच्या दुःखाला, सर्व प्रकारच्या संकटाला सामोरं जावं लागलं. म्हणजेच देवाचे जे संकल्प आपल्यासाठी आहेत ते हिताचे आहेत. त्या सर्व संकल्पावरती आपण मनातून विश्वास ठेवणं, त्या संकल्पावरती आपण डिपेंड राहणं खूप गरजेचं आहे. आणि ते संकल्प ज्यावेळेस पूर्ण होतील, देवाचे आशीर्वाद ज्यावेळेस आपल्या जीवनामध्ये येतील, तर ते तसेच आपल्यासोबत राहण्यासाठी जसं शौलानं उठून बाप्तिस्मा घेतला, म्हणजेच देवाच्या वचनाकडे लक्ष दिलं, देवाचं वचन पाळलं, तसंच आपण देखील देवाचं वचन पाळलं पाहिजे आणि देवाच्या ज्या काही आपल्यासाठी असणाऱ्या योजना आहेत त्याच्याकडे लक्ष देऊन नेहमी त्याच्यामध्ये राहिलं पाहिजे. आज मला तुम्हाला हीच गोष्ट सांगायची आहे की देव तुम्हाला आशीर्वाद देणार आहे. आज जरी तुमच्या जीवनामध्ये काही वाईट होत असलं, जरी शौलासारखं आंधळपण तुमच्या जीवनामध्ये असलं, जरी शौलासारखं अंधार तुमच्या जीवनामध्ये असला, तर लवकरच देव तुमच्यासाठी त्याचा संदेष्टा पाठवणार आहे. तो येईल, तुमच्यासाठी प्रार्थना करेल आणि परत एक वेळ तुमच्या जीवनामध्ये असणारा अंधकार दूर होईल, परत एक वेळ तुमच्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व संकटांचा नाश होईल. पण ज्यावेळेस ते संकट तुमच्या जीवनापासून दूर होतील, तर ते मिळालेले आशीर्वाद जर का तुम्हाला टिकवायचे असतील तर तुम्हाला देवाच्या वचनाकडे लक्ष द्यावं लागेल, देवाच्या आज्ञांचं पालन करावं लागेल. कारण मी आता सांगितल्याप्रमाणे यिर्मया 29:11 मध्ये देवाचं वचन असं काय म्हणतं की जे संकल्प आहेत ते कसे आहेत, तुमच्या हिताचे आहेत, अनिष्टाचे नाहीत, ते तुम्हाला तुमच्या भावी सुस्थितीची आशा देणारे आहेत. आणि म्हणूनच आपण प्रत्येक सिच्युएशन मध्ये, प्रत्येक कंडिशन मध्ये, प्रत्येक आपल्या जीवनी प्रवासामध्ये जरी आपल्यासोबत काही वाईट होत असलं तर आपण केवळ आणि केवळ परमेश्वरावरती विश्वास ठेवायचा आहे, पेशन्स ठेवायचे आहेत आणि प्रत्येक गोष्टीसाठी प्रार्थना करायची आहे, कारण देव तुमचं सर्व प्रार्थना ऐकणार आहे आणि तुम्हाला आशीर्वाद देणार आहे. देवबाप करो, तुम्हाला आशीर्वाद देऊ आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो. आमेन.
आमेन, आमेन. खूप सुंदर भाषण आपण केलेलं आहे पास्टर नवनाथ. अँड तुमचा आभार आहे की तुम्ही ह्या प्लॅटफॉर्मवर येऊन आम्हाला किती सुंदर वचन असं सांगितलंय की आम्ही सारखं प्रार्थना करून आमचे जे पण दुःख आहे, की जे दुःख, आमचे वरीज, आमचे टेन्शन, ते सगळं देवाकड सोपून आणि त्याचा आशीर्वाद घेऊन आणि त्याच्या टायमावर तो बरोबर करणार आहे. आणि पॉलचं किती सुंदर सांगितलं, सॉल होता पहिला, मग तो पॉल झालेला आहे. Thank you so much, Pastor, and thank you, Sister Julie. And आपल्यामध्ये सिस्टर शशिकला आहे आणि देवाने तिला, सिस्टरना खूप चांगलं ठेवून ते आपल्यामध्ये आले आहे. ते थोडे आजारी होते पण आता बरे आहे. देवाचे फार फार आणि प्रभू देवाचं फार उपकार. अँड सिस्टर रुद्रा काकडे यांचे दोन प्रार्थना सांगितले होते, ते पण आता हॉस्पिटलवरून आले आहे बाहेर. ते देवाचे स्तुती असो. And Sister Rita Salvi, Sister Ruth and Pastor Abhay More and Sister Daisy, Sister Sarah and सगळेजण जे पण ऑनलाईन हे विटनेस करत असेल हा मेसेज, खूप सुंदर मेसेज होता. तर पास्टर, आपण शेवटीसाठी आपण प्रार्थना करू. पास्टर नवनाथ आपल्यासाठी प्रार्थना करतील आणि पास्टर विजय मोरे आपल्यासाठी आशीर्वाद देणार आहे. पास्टर, आपल्याकडे काय सॉन्ग आहे, क्लोजिंग सॉन्ग? बरं, आपण प्रार्थना करू आणि त्याच्यानंतर सिस्टर जुलिया हे Adventist Prayer Ministryचं शेड्यूल ते वाचणार आहे. आपण प्रार्थना करू.
ओके, आपण प्रार्थना करूया. पवित्र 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 महान सेनाधीश परमेश्वरा, देवबाप्पा, खरोखर आज मी तुझ्या नावाला धन्यवाद देतो, तुझी स्तुती करतो, तुझी प्रशंसा करतो, कारण प्रभू खरोखर सुंदर अशी ही जी वेळ होती तू आमच्या जीवनाला जोडलीस आणि प्रभू परमेश्वरा, खरोखर सुंदर असं वचन आज प्रभू तू आमच्याकडे आणलंस, म्हणून मी तुझे आभार आणि उपकार मानत आहे. खरोखर प्रभू परमेश्वरा, आम्हा प्रत्येकाच्या जीवनामध्ये, आम्हा प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये आम्हा प्रत्येकामध्ये प्रभू परमेश्वरा शौल आहे आणि त्या शौलाचा नाश व्हावा आणि प्रभू परमेश्वरा आमच्याद्वारे जो पौल आहे तो बाहेर पडावा आणि त्याने तुझ्या नावाचं गौरव करावं यासाठी सहाय्य कर. मी तुला विशेष करून विनंती करतो प्रभू परमेश्वरा तुझ्या वचनामध्ये राहण्यासाठी आणि विशेष करून तुझे जे संकल्प आहेत ते प्रभू परमेश्वरा आम्ही जाणून त्या पद्धतीनं वागण्यासाठी प्रभू परमेश्वरा तू विशेष करून आम्हाला सहाय्य कर, मदत कर. मी प्रार्थना करत आहे विशेष करून हा असणारा जो काय प्रार्थनेचा ग्रुप आहे तो आशीर्वादाचा कर. मी प्रभू परमेश्वर तुला विनंती करत आहे आमचे असणारे होस्ट, आमचे असणारे को होस्ट आणि या ऑनलाईन झूम मध्ये जमलेले सर्व तुझे लेकर यांना तुझा आशीर्वाद पाठव. प्रभू परमेश्वरा याद्वारे तुझ्या नावाचं गौरव व्हावं आणि विशेष करून तुझे सर्व आशीर्वाद आम्हा प्रत्येकाला मिळावे त्यासाठी सहाय्य कर. परत एक वेळ प्रभू परमेश्वरा असंच या झूम मीटिंग मध्ये एकत्र येऊन तुझ्या वचनातून अधिक शिकण्यासाठी, तुझ्या नावाला गौरव देण्यासाठी सहाय्य कर. रे बाप्पा, या ठिकाणी जमलेला एक आणि एक व्यक्ती आणि विशेष करून युट्यूबवरून असणारे आमचे जे कोणी प्रियजन असतील त्या प्रत्येकाला प्रभू परमेश्वरा तुझा आशीर्वाद पाठव. त्या प्रत्येकाच्या इच्छा, अपेक्षा सर्व काही तुझ्यामध्ये पूर्ण व्हावेत आणि तुझे सर्व आशीर्वाद त्या प्रत्येकाला मिळावेत यासाठी सहाय्य कर. धन्य तारणारा प्रिय प्रभू येशू ख्रिस्त याच्या प्रिय आणि गोड नावात मागतो म्हणून ऐक. आमेन.
आशीर्वाद पास्टर कोण आशीर्वाद देणार? तुम्हीच द्या आशीर्वाद.
मॅडम, मी आशीर्वाद नाही देऊ शकत.
Pastor More?
Abhay More, you're talking about?
Yes.
No, he's traveling. He's going to Kolhapur. आपल्यामध्ये Pastor Mane का कोणतरी होतं ना, विजय माने?
Mr. Vijay? हा, Vijay More. Pastor Vijay, he was there. Okay, we will repeat the Lord's Prayer and then we will read. Sister, you read the schedule.
Okay.
We'll repeat the Lord's Prayer. हे आमच्या स्वर्गात
हे आमच्या स्वर्गातील बापा, तुझे नाव पवित्र मानिले जावो, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात पृथ्वीवर तुझ्या इच्छेप्रमाणे हो. आमची रोजची भाकरी आज आम्हास दे आणि जसे आम्ही आमचे अपराध आम्हा सोडले तसे तू आमचे ऋणे आम्हास सोड आणि आम्हास परीक्षात आणू नको, तर आम्हास वाईटापासून सोडव, कारण की राज्य, सामर्थ्य आणि गौरव ही सर्व काळ तुझीच आहे. आमेन.
आमेन. Sister, schedule.
आपल्याला आपल्या स्क्रीनवर आपलं शेड्यूल दिसत आहे, तरी मी आपल्याला सांगते, Adventist Prayer Ministry आणि रोजचा आपला कार्यक्रम जो आहे तो रोज पहाटे इंग्लिशमधून सकाळी 6 वाजता आपण एकत्र येत असतो आणि तसंच इंटरसेक्शनच्या प्रेयरमध्ये दुपारी 3 वाजता आपण एकत्र येतो आणि संध्याकाळच्या वेळेस 5:30 वाजता टॅमलमध्ये असतं आणि तेलुगूमध्ये संध्याकाळी 7ला असतं. आपण हे लक्षात ठेवू. आणि परत आठवड्याचे जे आहे ते सोमवारच्या दिवशी मल्याळममधून 8 वाजता संध्याकाळी राहतं आणि मंगळवारी मराठीतून असतं रात्री 8 वाजता आणि बुधवारी हिंदीमध्ये असतं 8 वाजता. तर आपण ह्या प्रार्थनेसाठी हजर राहू. आणि तसंच गुरुवारी बंगालीमधून रात्री 8 वाजता आणि रविवारी कन्नडमधून 11 वाजता असतं, सकाळी 11 वाजता आणि ओडियामध्ये संध्याकाळचे 4 वाजता असतं. आणि तसंच आपण शाबाताचे देखील पाहतो की नेपाळमधून 4 वाजता राहतं संध्याकाळी आणि रविवारी आफ्रिकामध्ये 9:30 वाजता असते संध्याकाळी 9:30ला रात्रीची आणि मंगळवारी फ्रान्समध्ये 10:30 वाजता ती सकाळच्या वेळेस आणि फ्रायडेला मला म्यानमार 5 वाजता असते. तर आपण ह्या झूमच्या ह्याने आपण सगळे एकत्र येऊ आणि वारंवार आपल्याला ही सूचना देण्यात येईल की आपले कधी कधी कोणचे वार असतात. Thank you everybody.
Thank you. God bless you. Good night. शुभ रात्री. देव तुम्हाला सुखरूप अँड आशीर्वादित.
Good night.